नमस्कार सर्वांना, मी सुरेखा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
आज आहे आमच्या लग्नाचा चौथा वाढदिवस. आज आमच्या लग्नाला चार वर्ष पूर्ण झाली आहेत, तर त्यानिमित्ताने आम्ही चाललोय आज मिसळ खायला.
हा, मिसळ.
तर आम्ही आज कुठे मिसळ खायला जाणार आहे ते तुम्हाला दाखवतो.
हम्म.
आता निघालोय आम्ही. आम्ही आता पोहोचलोय आणि आम्ही आलोय साधना मिसळला. तर मग आता मध्ये जाते मी. ही साधना मिसळ ही चुलीवरची मिसळ आहे, त्यामुळे आम्ही आज आलो इथं. रुई काय झालं? अं? आज रुईची तब्येत थोडी बरी नाही, तिला सर्दी झाली आहे, त्यामुळे रुई आज जरा शांत आहे. कोण रुई? काय ग रुई? रुई सर्दी झाली ना? इथं आमची मिसळ आली आहे.
ऐकून तुला मागं ना सर बात बघा.
आज रुईला मिसळ खायची नाही, कारण सर्दीमुळं तोंडाला चव नाही. कशी आहे मिसळ?
चांगले आहे, चांगले छान.
छान आहे. मिसळ खरंच खूप छान आहे. अशी मिसळ मी पहिल्यांदाच खाल्ली आणि इथं चुलीवरची स्पेशल मिसळ भेटते, त्यामुळे तुम्ही इथं मिसळ खाऊन पाहिले या. रुई पण आता पाव खातीये. रुईसाठी आता लस्सी घेतली आहे, तर रुई लस्सी घेऊ राहिली आता. रुई लस्सी कशी लागली का ग रुई?
कशी लागली सांग बाबा. ए रोही.
कशी लागली सांग ना. ते चाललंय खायचं काम, आता लक्ष नाही तिचं. आता आम्ही मिसळ खाऊन घरी आलो. आम्ही खूप दिवसानंतर म्हणजे बाहेर असं काही खाण्यासाठी गेलो होतो. आम्ही जात नाही शक्यतो, म्हणजे रुईमुळे आम्हाला जायला जमत नाही. रुई लहान आहे आणि ती त्रास देते मग त्यामुळं, आणि ऊन पण भरपूर आहे. तर मग आम्ही खूप दिवसातून आज गेलो आणि मिसळ खाल्ली. आपल्या लग्नाला आज चार वर्ष पूर्ण झाली आहेत, तर मग तुम्हाला कसं वाटतं की चार वर्ष पूर्ण झाली आहेत, तर मग तुमच्या फिलिंग काय आहे ते सांगा ना.
अं, चांगलं वाटतंय. चार वर्ष कसे गेले अं, कळालं नाही. आणि अं, इथून मागचे अं, काही दिवस अडचणीचे होते आणि अडचणीमध्ये आपले जरा विचार पण अं, म्हणजे जरा जुळत नव्हते. तर अं, आता आहे व्यवस्थित आहे, व्यवस्थित चालू आहे. आणि त्यासाठी आपण यूट्यूब पण आपण चालू केलं आहे. तर अं, तुमचा पण अं, सर्वांचा सपोर्ट असू द्या. तुमचा सपोर्ट असला तर अं, आम्ही पुढे जाऊ. व्हिडिओ बघत जा, कसे वाटतं काय तुम्ही सांगा आम्हाला.
आम्ही आमच्या लग्नाचा चौथा वाढदिवस असं सेलिब्रेट केला. तर मोठं काय सेलिब्रेशन केलं नाही आम्ही, छोटंसंच केलं. आणि आता रुईची सर्दी गेली आहे पूर्णपणे. रुई आता फ्रेश झाली हा ना रुई? सर्दी गेली ना आता? हं? चला मग आजचा व्हिडिओ पुरतं एवढंच. आजचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो. काय म्हणती? हां जे म्हणती? हां, झोपायचं आहे तुला आता? हा का? चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच संपतो. पुन्हा भेटू उद्याच्या नव्या छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू परत उद्या, तोपर्यंत बाय बाय कर.